हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5, सद्गुरु कृपेचा परीसस्पर्श याचा भाग 13वा. स्वामी माधवनाथ आपल्या प्रवचन सत्संगातून साधकांच्या मेळाव्यात जे विचार बोलून दाखवत, आपल्यावर झालेले सुसंस्कार, साधना याविषयी काही सांगत, ते ऐकून आपण त्यांचं एखादं चरित्र लिहावं असं माझ्या मनात आलं. तसं मी स्वामीजींना बोलून दाखवलं आणि चरित्रासंबंधी माहिती गोळा करण्यास प्रारंभ झाला. प्रत्यक्ष चरित्र लेखन स्वामीजींकडे नित्य येणाऱ्या एका लेखकानं करावं असं ठरलं आणि ते चरित्र साकार होऊ लागलं. काही दिवसातच एका ज्ञानेश्वर भक्ताकडून स्वामीजींना पत्र आलं. त्याचा आशय असा होता की असं चरित्र तुम्ही प्रकाशित करू नये, ते तुमच्या मोठेपणाला न शोभणारं आहे वगैरे. पत्राची भाषा अगदी सामान्य, त्यांच्या मनाचं स्वरूप स्पष्ट करणारी होती. मी ते पत्र वाचलं, मला मोठं आश्चर्य वाटलं, कारण चरित्र लिहून प्रकाशित करावं हा आमचा साधकांचा आग्रह होता. स्वामीजींसारख्या संतांचं जीवन आदर्श म्हणून समाजासमोर, विशेषतः साधकांसमोर यावं, साधकांनी त्याचं अनुसरण करावं ही आमची इच्छा होती. प्रपंच करत असताना स्वामीजींनी परमार्थातील अत्युच्च शिखर कसं गाठलं ते कळावं हा हेतू होता. बहुतेक संत पूर्ण झाल्यावर समाजापासून लांब एकांतात राहतात. तसं न करता स्वामीजींनी समर्थ रामदासांचं आदर्श जीवन कार्य नजरेसमोर ठेवून समाजात आध्यात्मिक प्रबोधनाचं कार्य सुरू ठेवलं होतं. त्यात अनेकांनी सहभागी होऊन आपलं जीवन कृतार्थ करावं हा हेतू होता. शिवाय संतांचं चरित्र त्यांच्या पश्चात लिहून त्यात काही काल्पनिक सांगोवांगीच्या कथा घुसडण्यापेक्षा सत्यचरित्र लिहिलं जावं हाही हेतू होता. परंतु या सर्व गोष्टी नजरेआड करून ज्या गैरसमजाच्या पोटी हे पत्र लिहिण्यात आलं होतं ते वाचून आम्हाला खेद वाटला. अर्थात स्वामीजींनी ते पत्र 2-3 मंडळींखेरीज कुणाला फारसं दाखवलं नव्हतं. स्वामीजींचा तो स्वभाव नव्हता. त्या पत्राला उत्तर पाठवावं म्हणून स्वामीजींनी मला पत्राचा मजकूर सांगितला, तथापि ते उत्तर पाठवलं गेलं नाही. काही दिवसांनी तो विषय आपोआप बाजूला पडला.
स्वामीजींचं चरित्र यथाकाल प्रकाशित झालं. त्यानंतरही 10 वर्षांनी पुन्हा एक चरित्र वर्षत सकळ मंगळी हे माझ्याकडून लिहिलं गेलं. स्वामी माधवनाथांचं कार्य आणि कीर्ती सुगंध दिवसेंदिवस आध्यात्मिक जगतात प्रसृत होत होता. पत्रलेखक मात्र कुठे गेले ते कळलंच नाही. सर्वच संतांना अशा प्रसंगांना सामोरं जावं लागतं. अशा वेळी ज्या धीरोदात्तपणे शांतचित्तानं संत प्रसंगाला तोंड देत असतात ते मला प्रत्यक्ष पाहता आलं. त्यातून बराच मोठा बोध घेता आला, हे माझं भाग्य. 1978. साधक संजीवनी हा स्वामी माधवनाथांच्या अभंगांचा ग्रंथ 1978मध्ये प्रकाशित झाला. गद्य ग्रंथांना जसा वाचक वर्ग असतो तसा पद्यग्रंथ सर्वांना फारसा आवडत नाही, कारण त्यातील अर्थ कळणं कठीण जातं. संतांचे अभंग गायले जातात, पण त्याचा नेमका अर्थ फारच थोड्यांना कळतो. पण निदान ते अभंग समोर आले तर ग्रंथ खपणार. म्हणून मी स्वामीजींना म्हटलं, आपल्या प्रवचनापूर्वी बरेच श्रोते उपस्थित असतात, त्यांच्यासमोर यातील अभंग म्हटले गेले तर हा ग्रंथ लोकांना माहिती होईल. आपण तसा प्रयत्न करायचा का? स्वामीजींना ही कल्पना पसंत पडली. त्यांची संमती मिळाल्यावर माझ्या चांगल्या परिचयातील 2-3 साधक व्यक्ती निवडून त्यांच्याकडून ते अभंग गायले जावेत असा उपक्रम सुरू झाला. सोमवारच्या प्रवचनाला बरेच श्रोते उपस्थित असत. त्यावेळी आणि इतर वेळी मोठ्या कार्यक्रमातून, केंद्रातून, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या वेळी स्वामीजींच्या दुकानात 5-7 मिनिटांचं अभंग गायन सुरू राहिलं. साहजिकच त्या ग्रंथाला मागणी येऊ लागली. श्रोत्यांना त्या अभंगांचा परिचय झाला. सुषमाताई म्हणतात, दुसऱ्याचा गुण आपल्यात यावा असं वाटेल की नाही? स्वामीजी म्हणतात, हो वाटावं ना, पण तो येईलच असं नाही. जमल्यास तसा आपण प्रयत्न करावा, पण नच आला तर वाईट वाटण्याचं कारण नाही. परमार्थ मार्ग हा आनंदाचा मार्ग आहे. जीव हा वस्तुतः आनंदरूप आहे, पण मन चमत्कारिक, ते जीवाला आनंदरूप होऊ देत नाही. सुषमाताई म्हणतात, एखादा उत्तम साधक समाजात मानमान्यता पावलेला साधना करतो आहे, पण त्याच्या वासना विकारावर जय मिळवू शकला नाही. उलट त्या वाढतच गेल्या तर त्या साधनेचा काय उपयोग? त्यापेक्षा सामान्य साधक बरा असं वाटतं.
स्वामीजी म्हणतात, साधना करून वासना विकार हे कमीच व्हायला पाहिजेत. तसं होत नसेल तर साधनेत काहीतरी चूक होते आहे असं समजावं. त्याला नेमकं मार्गदर्शन पाहिजे. त्यासाठी त्यानं सद्गुरूंकडे जायला पाहिजे. सद्गुरू त्याच्या मागे धावणार का? इथं येणारा कोणी साधक असेल तर त्याचं नाव सांगा, म्हणजे त्याच्याकडे विशेष लक्ष देता येईल. जोपर्यंत त्या व्यक्तीत रजतम प्राधान्यानं आहे तोपर्यंत हे असंच चालणार. सुषमाताई म्हणतात, मोठेपणा लोकांनी दिला तरी आपण अंतरात सावध राहावं लागतं, नाहीतर घसरण्याची शक्यता असते, होय ना? स्वामीजी म्हणतात, बरोबर. म्हणूनच व्यवहारात आणि परमार्थात दोन्हीकडे सावध पाहिजे. आज इथेच थांबूया. यानंतरचा 14वा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.